आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस असल्यामुळं राजकीय पक्षांकडून मतदारांपर्यंत पोचण्याची पराकाष्ठा करण्यात आली. या टप्प्यात राज्यातल्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, सोलापूर, बारामती, उस्मानाबाद, लातूर, माढा आणि सातारा या 11 मतदारसंघात 7 मे रोजी मतदान होणार आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमासाठीची प्रवेश परीक्षा नीट आज पार पडली. देशभरातल्या 557 आणि देशाबाहेरील 14 अशा 571 केंद्रांवर दुपारी 2 ते सायंकाळी सुमारे 5:15 या दरम्यान ही परीक्षा घेण्यात आली. सुमारे 24 लाखांहून अधिक परीक्षार्थींनी ही परीक्षा दिली. विदर्भ मराठवाड्याच्या सीमेवर खंबाळा इथं निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या भिंतीचं काम अचानक सुरू झाल्यानं धरण विरोधी संघर्ष समिती संतप्त झाली आहे. निवडणूक प्रचारादरम्यान मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकल्पाबाबत आचारसंहिता संपल्यानंतर बैठक घेऊन निर्णय घेऊ असं सांगितलं होतं. मात्र मतदान झाल्याबरोबर पाटबंधारे विभागानं मुख्य भिंत आणि नदीवरील रपट्याच्या कामाला सुरुवात केल्यानं दोघांनीही फसवणूक केल्याची भावना धरण विरोधकांनी व्यक्त करीत उद्या 6 मे रोजी हे काम बंद पाडण्याचा इशारा दिला आहे. या प्रकल्पामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील 95 गावांतील 1.5 लाख लोक विस्थापित होत आहेत. लोकसभा निवडणूक कालावधीत निवडणुकीचे अंदाज अर्थात ओपिनियन पोल तसंच एक्झिट पोल दर्शवण्यास भारत निवडणूक आयोगानं मनाई केली आहे. महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यांमध्ये निवडणुका होत असून गेल्या 16 मार्च रोजी आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानंतर राज्यात गेल्या 19 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजेपासून येत्या 1 जून 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजेपर्यंतच्या काळात हा प्रतिबंध लागू राहणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक टप्प्यातील मतदान संपण्याच्या आधी 48 तासांच्या कालावधीत असे अंदाज अथवा मतदान सर्वेक्षणाच्या परिणामांच्या प्रकाशन अथवा प्रसारणावर बंदी असेल असं आयोगाच्या अधिसूचनेत स्पष्ट केलं आहे. विदर्भात सध्या उष्णतेची लाट आलेली असून हवामान कोरडं आहे. येत्या 3 दिवसात कमाल तापमान 2 ते 3 अंशांनी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अकोला इथं आज विदर्भातील सर्वाधिक तापमान 44.4 दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. त्या खालोखाल चंद्रपूर इथं 44.2 दशांश अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवलं गेलं. उद्या अकोला आणि चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता असून यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.